नमस्कार मंडळी, काही दिवसापूर्वी स्टार प्रवाहवर lapandav ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेमध्ये अभिनेता चेतन वडनेरे, रुपाली भोसले आणि कृतिका देव असे कलाकार प्रमुख भूमिकेत पाहायला मिळत आहेत. चेतन वडनेरे या अभिनेत्याने या अगोदर स्टार प्रवाहचे टिपक्याची रांगोळी या मालिकेत प्रमुख भूमिका साकारली होती. त्याची ही भूमिका खूपच लोकप्रिय ठरली होती. पण तुम्हाला माहित आहे का, चेतन वडनेरेने या अगोदर एक चालू मालिका अचानक सोडली होती. याबाबत चेतनने स्वतः एका इंटरव्ह्यूमध्ये खुलासा केला आहे. चेतन वडनेरे सांगतोय की सुरुवातीला मी वन डे आर्टिस्ट म्हणून काम करायचो. भरपूर वन डे आर्टिस्ट म्हणून काम केल्यानंतर मला वाटत होतं की कुठेतरी लीड रोल मिळायला पाहिजे. लीड रोलसाठी प्रयत्न करत असताना मला झी मराठीची फुलपाखरू या मालिकेत काम करण्याची संधी मिळाली. पण या मालिकेमध्ये एका पॉईंटनंतर माझ्या कॅरेक्टरला पुढे काहीच संधी नव्हती. मग मी ती चालू मालिका सोडली आणि लीडसाठी प्रयत्न करायला नाशिकला गेलो. त्यानंतर मला झी मराठीची अल्टी पलटी सुमडीत कल्टी या मालिकेत प्रमुख भूमिका मिळाली. या मालिकेत शिवानी बावकर ही अभिनेत्री प्रमुख भूमिकेत होती. या मालिकेनंतर मला पुढे चांगल्या भूमिका मिळायला लागल्या. जसं म्हणतात ना, उत्तम काम करण्यासाठी नशिबाची गरज नसते, पण उत्तम काम दाखवण्याची संधी मात्र नशिबानेच मिळते. सध्या चेतन वडनेरेची lapandav या मालिकेला प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. ही मालिका सोमवार ते शनिवार दुपारी दोन वाजता स्टार प्रवाहच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर चेतन वडनेरेच्या अभिनयाबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.